आम्हालाही राफेल ओतून घेता येतं, आम्हालाही आत्मदहन करता येतं, आम्हाला जमत नाही अशा गोष्टी नाही. असे जर सीओनी जर असा जर इथं कामाचा जर काही घेतला तर ह्या गावची अतिशय दयनीय अवस्था होईल. रस्ता मोकळा म्हणजे मोकळा, कोण अडवायचं? आदेश आहे इथं तहसीलदारांचा, त्या आदेशाचं तुम्ही पालन करू शकत नाही. मग इतक्या दिवस काय चाललं होतं तहसीलदार कार्यालयामध्ये?
प्रशासन कुचकामी ठरल्याचं दिसतंय. आपलं काय मत?
शंभर टक्के.
सरकारी कामात अडथळ्याचा गुन्हा दाखल करून तिथं कारवाई करण्यात अपेक्षित आहे. अशा प्रकारे माळेगावचं कामकाज होणार नाहीये. हे गाव खूप मोठं आहे, आजूबाजूची तीस पस्तीस गाव आणि एक माळेगाव असा इथला कारभार आहे. इथं पुढारी सतरा
तहसीलदारांनी ऑर्डर दिलेली, त्या तहसीलदाराच्या ऑर्डरप्रमाणे ह्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही.
नाही तर आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन तिथं राफेल ओतून घेऊ.
तिथनं डायरेक्ट आदेश आला होता. कधी आला? आर्ग्युमेंट झाली होता, आदेश आला. मग आता आर्ग्युमेंट किती कागदपत्र दाखवायची गरजच नव्हती. सामूहिक.
नमस्कार. माळेगावात अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी गेलेल्या अधिकारी कर्मचाऱ्यांना तहसीलदारांच्या आदेशाला केराची टोपली दाखवत उलट्या पावली हात हलवत माघारी परतावं लागलंय. त्यामुळे अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नेबळटपणाच्या भूमिकेवर जनसामान्यातून एकच टीकेची झोड उठत असून थेट त्यांच्या क्रियाशीलतेवर व कर्मनिष्ठेवरच प्रश्नचिन्ह उपस्थित होऊ लागलंय. चला तर पाहूयात नेमका काय आहे प्रकार. माळेगावातील शिवनगर विद्याप्रसारक मंडळाच्या इंजिनिअरिंग कॉलेजच्या कंपाऊंडला लागून गेलेला डांबरी रस्ता खाजगी मालकी असल्याचे सांगत बनसोडे कुटुंबियांनी कथितरित्या हायकोर्टाचा आदेश असल्याचे सांगत मागील अनेक महिन्यांपासून अडविला होता. तो खुला करण्यासाठी नागरिकांनी प्रशासनाकडे अनेक वेळा पाठपुरावा केला, मात्र झोपेचे सोंग घेतलेल्या प्रशासनाला जाग करण्यात त्यांना यश आलं नाही. अखेरीला प्रशासनाला जाग करण्यासाठी तब्बल तीन हजारहून अधिक नागरिकांनी लोकसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा पवित्रा घेतला आणि कुंभकर्णी झोपेतून प्रशासन खडबडून जाग झालं. प्रशासनाने तातडीने निर्णय घेत रस्ता खुला करण्याचा आदेशही काढला, मात्र स्थानिक अधिकाऱ्यांच्या नेबळटपणामुळे नागरिकांचा भ्रमनिरास झाला. त्यामुळे संतप्त झालेल्या नागरिकांनी बग्याची भूमिका घेत उडवाउडीची उत्तरं देणाऱ्या अधिकाऱ्यांवर सडकून टीका केली आहे. त्याचबरोबर रस्ता खुला न झाल्यास येणाऱ्या काळात नीरा बारामती रोडवर आंदोलन करण्याबरोबरच माळेगाव पोलीस ठाण्यासमोर आत्मदहन करण्याचा देखील इशारा त्यांनी दिलाय. चला तर पाहूयात काय म्हणताय संतप्त नागरिक.
जो अडवलेला आहे बेकायदेशीरपणे हा खुला करण्यासाठी तहसीलदार कार्यालयामध्ये त्या रस्त्यासंदर्भात सुनावणी चालू होती आणि ह्या सुनावणी दरम्यान दिरंगाई होत होती. तर आम्ही कागदपत्रांचा पूर्ण पाठपुरावठा करून गेली सहा महिने जे काय आवश्यक कागदपत्रे आहेत की रस्ता कधी झाला, डांबरीकरण दोन हजार चार साली कसं झालं, कुठनं झालं, कुणी गेला, त्याचा ठेकेदार कोण होता, रस्ता कोणत्या दिशेने आहे, नंतर तिथं लोकांना जे प्लॉटिंग दिलेलं आहे त्या लोकांना त्यांनी दिशा कोणती दाखवलेली आहे, ह्या सगळ्या गोष्टीची पूर्तता इथं झालेली होती. सदर प्रकरणात आम्हाला प्रशासनाने पण विनंती केली की बहिष्कार तुम्ही मागे घ्या, लोकांना मतदानापासून वंचित राहायला नको लोक, म्हणून आम्ही बहिष्कार मागे घेतला. प्रशासनाने तिथं विनंती विनंतीला मान दिला.
त्यानंतर काय
नंतरच्या काळामध्ये प्रशासनाने निर्णय दिला. नऊ तारखेला प्रशासनाने निर्णय असा दिला तहसीलदारांनी, त्यांच्या जो दिवाणी न्यायालयात जो खटला चालू होता त्या खटल्याचा निकाल त्यांनी दिला की सदरचा रस्ता हा मोकळा करायचा. हा आदेश येथील सीओला आला माळेगावच्या. माळेगावच्या सीओला आदेश आल्यानंतर माळेगावच्या सीओने पोलीस प्रशासन, महसूल विभाग ह्या सर्व विभागांना इथं बोलवले रस्ता खुला करण्यासाठी. मग सदर प्रकरणात आम्हाला रस्ता खुला करून हवा होता आज, पण अपेक्षा होती की रस्ता, अपेक्षा नाही, निर्णय हा जसा त्यांना रस्ता अडवायचा कोणताही आदेश नव्हता तरी त्यांनी रस्ता अडवलेला आहे,
अपेक्षा होती. न्याय न्याय न्यायालयाचा तुम्हाला आदेश दिल्यानंतर तुमची अपेक्षा होती की आज हा रस्ता खुल्ला व्हावा.
खुला झाला पाहिजे होता. पण सदर तिथं काय रॉकेल वगैरे वतून घेण्याचा, कुठं काय वतून घेण्याचा प्रकार झाला असं आम्हाला प्रशासनाने सांगितलं. तर सदर त्या ह्याला न जुमानता प्रशासनाने आता तयारी द्यायला पाहिजे होतं, कुमक घेऊन यायला पाहिजे होतं. त्यांनी आता आम्हाला सांगितलं की आमचं इलेक्शनमध्ये पोलीस बंदोबस्त केलेला आहे, आमच्याकडे हा पुरा पोलीस बंदोबस्त आहे, तर आम्ही त्यांची अजून वाट बघतोय.
पण ज्या ज्यांनी कोणी रॉकेल ओतून घ्यायचा प्रयत्न केला त्यांच्यावरती यांनी कारवाई केली,
हम्म नाही कारवाई केलेली काय.
मग तुम्ही ते त्यांना का विचारलं नाही कारवाई?
यांनी बघायची भूमिका घेतलेली, यांनी उडाउडीची उत्तर चाललेली, प्रशासन अंगाला लागून घेत नाहीये. आम्ही अजूनही वेळ त्यांना देतोय, एक त्यांची काय कुमक आहेत काय आहे त्यांनी लवकरात लवकर बोलवून हा रस्ता मोकळा करावा, नाहीतर येणाऱ्या काळामध्ये निरा बारामती रस्ता रोको असो, आम्हालाही रॉकेल ओतून घेता येतं, आम्हालाही आत्मदहन करता येतं, आम्हाला जमत नाही अशा गोष्टी नाही आहेत आणि आम्ही त्यांच्याकडे नुसता दिखावा करणार नाही, ओतूनच घेऊ आणि रस्ता रोको करू. येणाऱ्या काळात आम्ही त्यांना जास्तीत जास्त त्यांचा आता इथून पुढे वेळ घेतला त्यांनी घेऊ नाही आमचा.
शिवसाहेबांच्या निर्णयाबद्दल तुमचं काय मत आहे?
हा, त्यांनी आता एकदम बघ्याची भूमिका घेतल्यासारखं हे केलेलं आहे. इथं त्यांनी वास्तविक आता ऍक्शनच घ्यायला हवी होती. सरकारी कामात अडथळ्याचा गुन्हा दाखल करून तिथं कारवाई करण्यात अपेक्षित आहे, पण त्याचा कुठेही त्यांनी काही केलेलं नाहीये. अशा प्रकारे माळेगावचं कामकाज होणार नाहीये. हे गाव खूप मोठं आहे, आजूबाजूची तीस पस्तीस गाव आणि एक माळेगाव असा इथला कारभार आहे. इथं पुढारी सतरा आणि असे जर सीओनी जर असा जर इथं कामाचा जर ही घेतला तर ह्या गावची अतिशय दयनीय अवस्था होईल. ठाम भूमिका पाहिजे होती त्यांची. आता इथं रस्ता मोकळा म्हणजे मोकळा, कोण अडवायचोय आदेश आहे इथं तहसीलदारांचा, त्या आदेशाचं तुम्ही पालन करू शकत नाही.
फक्त एवढंच सांगणे, जी काय तहसीलदारांनी ऑर्डर दिलेली त्या तहसीलदाराच्या ऑर्डरप्रमाणे ह्यांनी कोणतीही कारवाई केलेली नाही. जी कारवाई करायची होती सी ओ सर आणि ती तहसीलदारामधनं आलेले कोणते नायब तहसीलदार यांनी डायरेक्ट येऊन त्यांना ऍक्शन घ्यायला पाहिजे होते. त्यांच्याशी कोणतीही चर्चा करायला नव्हती पाहिजे. ती जी काही निकाल लागलाय तो तिथं लागलेला आहे तहसीलदारांकडे. त्या त्या गोष्टी इथं उचकटत बसायचं नाही कारणच नव्हतं. डायरेक्ट त्यांनी सांगा बाबा आम्हाला ऑर्डर आहे, चला कारवाई करू, सव्वाचा बाजूला. तिथं त्यांच्याशी गप्पा मारत बसले, म्हणजे गप्पा म्हणजे एक त्यांना सांगायचा प्रयत्न करत होते आणि त्याला दीड तास घालवले त्याला, म्हणजे ही केस चालल्यासारखी झाली.
आपण सकाळपासून प्रतीक्षा करत होता की आज कारवाई होईल, रस्ता मोकळा होईल, परंतु आता जवळपास चार ते पाच तास लोटल्यानंतरही कारवाई काय आपली काय आपल्या अपेक्षा काय राहते?
आम्ही निषेध व्यक्त करतोय, नाराजी व्यक्त आहे पूर्ण प्रशासनावरती, आमचा अपेक्षाभंग झालेला आहे.
अपेक्षा भंग झाला.
कारण इतक्या जर आम्ही सहा महिने सात महिने जर आम्ही कागदपत्राचा पुरवठा करून आज वीस ते पंचवीस तारखेला तिथं उपस्थित राहून इतका आमचा वेळ तिथं देतो असून सुद्धा जर प्रशासन जर तिथं त्यांना त्यांच्याशी चर्चा करत असेल, मग इतक्या दिवस काय चालू होतं तहसीलदार कार्यालयामध्ये? चर्चा चालली होती ना, कागदपत्र चालली होती, मग तिथं द्यायची काय कागदपत्र आहेत ती? आणि त्यांनी आता प्रशासनाने एक सांगायचं होतं त्यांना पोलीस बंदोबस्तानी सीओनी की तुमची जी काय आहे ती तिथं तहसीलदार ऑफिसमध्ये काय असेल ती मागणी काय करा, मांडा, तिथं कागदपत्र तुम्ही सादर करा. इथं ह्यांच्याशी आर्ग्युमेंट करण्यात काही अर्थ नव्हता. इथं इथं यांनी आर्ग्युमेंट करण्यासाठी का वेळ घालवला? आल्यानंतर ना डायरेक्ट ऍक्शनला सुरुवात करायची होती. तिथे तर त्यांची ही मान्य करत बसल्यात की काय तुमच्या मागण्यात ते इथं ऐकण्यात त्यांना रस होता.
तर ही एकदम चुकीच्या पद्धतीने त्यांनी हे केलेलं आहे. इथं ती जर पंचवीस लोक ही करून घेत होती, रॉकेल ओतून घेत होती, तर इथं आम्ही पाचशे लोक आहेत राहणारी. आम्हालाही डबडी काय जमत्या रॉकेलची आणायला पाचशे लोकांना. आणि येणाऱ्या काळात त्यांनी अवलंब जास्त आणू नये, नाही तर आम्ही पोलीस स्टेशनच्या समोर जाऊन तिथं रॉकेल ओतून घेऊ.
गेल्या सहा महिने झाले
एकंदर पाहता या ठिकाणी प्रशासन कुचकामी ठरल्याचं दिसतंय. आपलं काय मत?
शंभर टक्के गेल्या सहा महिने झाले आर्ग्युमेंटच चालले होत्या. मग ते तहसीलदारांपुढे जे चालले होते ते न्यायालयच आहे ना. मग तिथलं चाललेलं आज हिथं मांडलं, तिथनं डायरेक्ट आदेश आला होता. कधी आलता? आर्ग्युमेंट झाले होता आदेश आलता ना. मग आता आर्ग्युमेंटची ती कागदपत्र दाखवण्याची गरजच नव्हती. सहा महिने कागदपत्र दाखवत होतो की आपण. मग तरी बी आज काय झालं, मग मागचं जे केलं तीच आलं पुढे. विषय तो नव्हता. आज विषय फक्त काय होता की रस्ता ओपन करायचा आदेशानुसार. मग त्या आदेशाचं काय तसं पालन केलेलं किंवा प्रशासनाचा आम्हाला सपोर्ट भेटलेला तर काही दिसत नाही. पण वरून त्यांनी जरी ते असं नाही का जो पिक्चर केला की आम्ही बाबा.